यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा शहरात वर्धा नांदेड रेल्वे स्टेशन परिसरात बांधण्यात येणाऱ्या रेल्वे उड्डाण पुलासाठी खोदलेल्या खड्ड्यामध्ये 4 मुले बुडाल्याची धक्कादायक घटना सायंकाळी घडल्यानं खळबळ उडाली आहे. ही मुले तेथे नेमकी कशासाठी गेली होती हे कळलेलं नाही. मात्र मुले बुडाल्यानंतर त्यांना स्थानिकांनी पाण्याबाहेर काढून रुग्णालयात नेले. तेथे तपासून त्यांना मृत घोषित करण्यात आल्यानं परिसरात शोककळा पसरली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा शहरात वर्धा नांदेड स्थानक परिसरातील रेल्वे उड्डाण पुलाखाली खोदकाम करण्यात आलं होतं. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. या पाण्यात पडल्यानं 4 मुलांना नाकातोंडात ते पाणी गेले. स्थानिकांनी या मुलांना कसेतरी बाहेर काढले. त्यानंतर त्यांना प्रथमोपचार देण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र मुलांची प्रकृती गंभीर असल्यानं त्यांना तातडीने यवतमाळ येथे हलवण्यात आले. या मुलांना रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. या मुलांची नावे रिहान खान, गोलू नारनवरे, सोम्या खडसन, वैभव बोधले अशी आहेत. ही सर्व मुले दारव्हा शहरात राहणारी असून या मोठ्या दुर्घटनेनं परिसरात रेल्वे आणि प्रशासनाविरोधात रोष व्यक्त होतोय.